Rashtrawadi Congress party Ajit Pawar गटातर्फे शहरातील रिंगण रोड स्थित सुरभी नगरात येथे रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी सायंकाळी पदाधिकारी व कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. प्रसंगी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटनेबाबत पदाधिकाऱ्यांमार्फत मार्गदर्शन करण्यात आले. राज्य सरचिटणीस रवींद्र नाना पाटील, युवक जिल्हाध्यक्ष अरविंद चितोडिया, ओबीसी जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर महाजन, युवती उत्तर महाराष्ट्र प्रभारी अभिलाषा रोकडे, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष अरविंद मानकरी यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नंतर काही अवकाश लागला, काही दुसरे कामं आली, काही पक्षप्रवेश आले आणि म्हणून आज उद्याच्याला या देशामध्ये एक दिवाळीचा सण साजरा होत असताना अनेक शेकडो वर्षापासनं या देशाला प्रभू श्री रामचंद्र ज्या पद्धतीने चौदा वर्ष वनवासात गेल्याचा इतिहास आहे आणि तसाच इतिहास या भारतामध्ये प्रभू रामचंद्राच्या प्रतिष्ठापनेच्या आणि मंदिर निर्माणाच्या गोष्टीला लागला होता आणि तो उद्या प्रभू श्री रामचंद्र अयोध्येच्या भव्य अशा मंदिरामध्ये विराजमान होणार आहे, त्याची स्थापना होणार आहे आणि त्याच्या पूर्वसंध्येला आपल्या भुसावळ शहरामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही बैठक घेतोय. हा अतिशय चांगला आणि शुभयोग आहे. मला असं म्हणावंसं आहे की प्रभू रामचंद्र ज्या पद्धतीने लोक जल्लोषात त्याची स्थापना करत असताना आज या पूर्वसंध्येला आम्हाला अपेक्षित नव्हतं की इतकी गर्दी या ठिकाणी होईल, परंतु आमच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपण या ठिकाणी आला, तुमचा सर्वप्रथम या ठिकाणी आभार मानतो. या राज्याचा जर राजकीय इतिहास आपण पाहिला तर गेल्या अनेक वर्षापासून वेगवेगळ्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक विस्फोटक घटना आपण पाहिल्या असतील, परंतु या राज्यातील जनतेला, या राज्यातील शेतकऱ्यांना, या राज्यातील कष्टकऱ्यांना, हातमजुरांना आणि माझ्या बेरोजगारांना न्याय मिळावा या भावनेतून आदरणीय अजितदादा पवार यांनी कुठेही शंका न ठेवता या महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या शिंदे सरकारसोबत आपली चूल मांडली.